नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय P S M video blog. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ हिंदू देवदेवतांच्या विटंबनेबाबत होणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा ही नम्र विनंती. हा व्हिडिओ आपण कोणाला पुढे शेअर केला नाही तरी चालेल, पण यातील महत्त्वाच्या बाबी समजून घेणे हे अतिशय गरजेचं आहे आणि ते आत्मसातही करणे ही काळाची गरज आहे. नाहीतर हिंदू म्हणून घेण्यास आपल्याला काही अर्थ राहणार नाही. हिंदू संस्कृतीत देवी देवतांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण आपल्या घरातल्या मंदिरात त्यांची अत्यंत श्रद्धेने पूजा करतो, त्यांना देव मानतो. पण तेच देवी देवता जेव्हा फोटो आणि मूर्तीच्या स्वरूपात जुने होतात किंवा काही कारणास्तव आपल्याला नकोसे वाटतात, तेव्हा आपण त्यांना सार्वजनिक ठिकाणी कचऱ्यात किंवा पाण्याच्या स्रोतामध्ये टाकून देतो. ही कृती अत्यंत चुकीची आणि लाजिरवाणी आहे आणि त्या आणि ती आपल्या धार्मिक भावना आणि परंपरेचा अनादर करते. या पलीकडे इतर धर्मातील देवदेवता रस्त्यावर एखाद्या झाडाखाली पडलेल्या कधीही दिसत नाहीत. आपण मात्र ज्यांची पूजा करतो त्यांनाच कचऱ्यात टाकतो. हे खरंच दुर्दैवी आहे. असे करणारे आपण, हीच का आपली ही श्रद्धा? विशेषतः हे प्रकरण शहरात जास्त प्रमाणे दिसून येते. मग गावचे बरे की शहरातले बरे हा एक प्रश्न निर्माण होतो. एखाद्या शेतकऱ्याच्या घरातील आई वडील मरेपर्यंत नातवंडे आणि परिवारात एकत्र राहत असतात. त्यांचा सांभाळ हा शेवटपर्यंत केला जातो. पण शहरात लोकांनी आई वडिलांना वृद्धाश्रमात आणि देवांना कचरापेटीत आणि सार्वजनिक ठिकाणी नेऊन ठेवलं आहे. हे कितपत योग्य आहे की आपलं अतिशिक्षण आणि अतिपैसा याने कदाचित आपल्या सर्व भावना ह्या मेल्या आहेत का, असेच आपल्याला वाटते. हिंदू धर्मात मूर्ती किंवा फोटो हे केवळ दगड किंवा कागदाचे तुकडे नसतात, तर ते साक्षात परब्रह्माचे किंवा त्या देवतेचे रूप मानले जातात. त्याची पूजा करून आपण त्यांच्यामध्ये चैतन्य आणतो. अशा पवित्र वस्तूंना कचऱ्यात टाकणे किंवा त्यांची अवहेलना करणे म्हणजेच साक्षात त्या देवतेचे आणि आपल्या स्वतःच्या श्रद्धेचा आपण अपमान करण्यासारखे आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच पी ओ पी तसेच रासायनिक रंग आणि इतर अविघटनशील घटकांपासून बनविलेल्या मूर्ती किंवा लॅमिनेटेड फोटो नदी, तलाव किंवा इतर जलाशयामध्ये टाकल्याने जलप्रदूषण होते. हे जलचर प्राण्यांसाठी आणि मानवी आरोग्यासाठीही अत्यंत हानिकारक आहे. भूमीत टाकल्यास ते मातीचे प्रदूषण करतात आणि वर्षानुवर्षे ते त्याचं विघटन होत नाही. जेव्हा आपण सार्वजनिक ठिकाणी अशी मूर्ती किंवा फोटो टाकतो तेव्हा ते इतरांनाही असेच कृत्य करण्याची प्रवृत्ती देतात. आपण एखाद्या वडाखाली जुना अजीर्ण फोटो ठेवतो आणि आपण निघून जातो, पण त्याच्यानंतर त्या फोटोच्या बाजूला इतर फोटो हळूहळू वाढायला लागतात.
म्हणून ज्या देवाने आपल्याला सर्व काही दिले त्यालाच आपण वाऱ्यावर सोडणारे हे अवलादी आहोत. यामुळे समाजात धार्मिक वस्तूंच्या प्रती अनादर वाढतो आणि संस्कृतीचा तिथेच ऱ्हास होतो. कोणत्या तोंडून म्हणायचे आपण की हिंदू संस्कृती पवित्र आहे? आपल्या श्रद्धेने आपण ज्या वस्तूमध्ये ऊर्जा स्थापित केली आहे त्यांना अशा प्रकारे टाकून दिल्याने त्या ऊर्जेचा अपमान होतो असे तुम्हाला वाटत नाही का? बरं, तुम्ही आता म्हणाल की यावर काय करावे, काय पर्याय आहे ते तरी सांगा. तर नक्कीच मी ते पर्याय सांगेन, पण हे आत्मसात करणे हे देखील महत्त्वाचे आहे. देवी देवतांची मूर्ती आणि फोटोंची विटंबना टाळण्यासाठी अनेक आदरणीय आणि पर्यावरणपूरक पर्याय उपलब्ध आहेत, ते आत्मसात करायला हवेत. जसे की आता गणपती बाप्पा येत आहेत, पण हेच आमचे बाप्पा विसर्जनानंतर समुद्र किनाऱ्यावर गावच्या बाजूच्या नदी नाल्यामध्ये अस्ताव्यस्त तुटलेल्या अवस्थेत कित्येक दिवस पडून राहतात. का हो, हे का होतंय असं? देवाची गरज आता संपली आहे का? ती दृश्य ही काळजाला हेलावून टाकणारी असतात आणि जर कोणाला त्याबद्दल काहीच वाटत नसेल तर तुमचे मन मेले आहे, तुम्ही निगरगट्ट झाला आहात असे समजा. म्हणून शक्य असल्यास शाडू किंवा मातीच्या किंवा नैसर्गिक रंगांनी रंगवलेल्या मूर्तींचा वापर करा. अशा मूर्ती पाण्यात सहजपणे विरघळतात आणि पर्यावरणाला हानीही पोचवत नाहीत. लहान मूर्ती किंवा फोटो बादलीभर पाण्यात किंवा मोठ्या भांड्यात विसर्जित करता येतात. मूर्ती पूर्णपणे विरघळल्यानंतर ते पाणी झाडांना घालू शकता. आणि एक शहरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांनी मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलाव किंवा कुंड तयार केले आहेत. अशा ठिकाणीच मूर्तीचे विसर्जन करावे. नदी किंवा समुद्र किंवा तलावात थेट मूर्ती टाकणे हे टाळावे, कारण यामुळे प्रदूषण होते. जर अपरिहार्य असेल तर पी ओ पी मूर्तीऐवजी फक्त पर्यावरणपूरक मूर्तीचाच वापर करावा. जुने किंवा खराब झालेले फोटो फेकून देण्याऐवजी त्यातून देवतेचे चित्र बाहेर काढून ते एका स्वच्छ कपडात गुंडाळून आपल्या पूजाघरात किंवा पवित्र ठिकाणी ठेवा. फोटो फ्रेम वेगळ्या करून त्यांचा पुनर्वापर करू शकता. धातूच्या मूर्ती कधीही खराब होत नाहीत, त्यांना स्वच्छ करून पुन्हा पूजेसाठी वापरता येतात किंवा एखाद्या मंदिरात त्या दान देखील करता येतात. त्यामुळे पर्याय म्हणून ते वापरायला काही हरकत नाही. ज्या मूर्ती पाण्यात विरघळू शकत नाहीत त्या मूर्तीचे विशेष काळजी घेऊन त्यांना स्वच्छ कपडात गुंडाळून एका पवित्र डब्यात किंवा ठिकाणी जपून ठेवा. काही मंदिरामध्ये अशा मूर्त्या देखील स्वीकारल्या जातात. आपल्याकडे असलेल्या चांगल्या स्थितीतील मूर्त्या किंवा फोटो स्थानिक मंदिरात किंवा ज्यांना त्यांची खरोखर गरज आहे अशा भक्तांना त्या दान करू शकता. हे दान करण्यापूर्वी त्याची स्वच्छता ही आपल्याला सुनिश्चित करावी लागेल. आता शाडू मातीच्या ज्या मूर्ती आहेत किंवा कागदी फोटो आहेत, आपल्या बागेत किंवा घराजवळील स्वच्छ किंवा पवित्र भूमीत आपण त्याला सन्मानाने त्या पुरता येतात किंवा दफन करता येतात. त्यामुळे ते निसर्गात त्याला सहज त्या मिसळून जातात. आणि या सर्व पर्यायांचा अवलंब करून आपण आपल्या धार्मिक परंपरेचा आदर करू शकतो, पर्यावरणाचेही रक्षण करू शकतो आणि समाजाला एक चांगला संदेश देऊ शकतो. देवाची पूजा केवळ घरातच नव्हे तर आपल्या कृतीतूनही त्याच्या पवित्रतेचा आदर करणे हे आपले सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे. आता हिंदू धर्माप्रमाणेच इतर अनेक धर्मामध्येही त्यांच्या धार्मिक वस्तू, ग्रंथ, प्रतीकं किंवा मूर्तींच्याबद्दल आदर राखला जातो आणि त्यांची अवहेलना टाळण्यासाठी ते विशिष्ट पद्धती ते वापरतात आणि तेही आपण पाहू की ते काय नेमकं वापरतात किंवा काय करतात. आता इस्लाम धर्मामध्ये अल्लाची कोणतीही मूर्ती किंवा चित्र नसते. त्यांच्यासाठी पवित्र कुराण हा अल्लाचा शब्द मानला जातो आणि तो अत्यंत आदराने हाताळला जातो. त्याचा कुठेही अनादर किंवा विटंबना करत नाहीत. अहो, कुराणला कधीही जमिनीवर ठेवले जात नाही किंवा अपवित्र ठिकाणी त्याला नेले देखील जात नाही. ते नेहमी स्वच्छ आणि उंच ठिकाणी ठेवले जाते. जेव्हा जुने किंवा जीर्ण कुराणचे खंड वाचण्याजोगे राहत नाहीत तेव्हा ते कचऱ्यात टाकले जात नाहीत. त्यांना सन्मानाने दफन केले जाते किंवा सुरक्षित ठिकाणी त्यांना जाळले जाते, जेणेकरून त्यांच्या पवित्र मजकुराची विटंबना होऊ नये. ही प्रक्रिया खूप काळजीपूर्वक आणि आदराने हाताळली जाते. त्याच्यानंतर ख्रिश्चन धर्मात ख्रिश्चन धर्मामध्ये बायबल, क्रूस म्हणजेच वधस्तंभ आणि धार्मिक संत किंवा येशूंची चित्रे किंवा मूर्ती यांना पवित्र मानले जाते. बायबल हा देवाचा संदेश मानला जातो. त्याला स्वच्छ ठिकाणी ठेवले जाते आणि त्याची काळजी घेतली जाते. जीर्ण झालेले बायबल किंवा तुटलेले क्रूस सहसा कचऱ्यात टाकले जात नाहीत. अनेक चर्चमध्ये अशा वस्तूंसाठी विशेष विल्हेवाट लावण्याची व्यवस्था असते, जिथे त्यांना सन्मानाने जाळले जाते किंवा दफन केले जाते. क्रूसला कधीही अपमानित केले जात नाही. यानंतर बौद्ध धर्मात बुद्धांची मूर्ती, धर्मग्रंथ आणि प्रार्थना ध्वज यांना विशेष महत्त्व आहे. बुद्धांच्या मूर्तींना पवित्र मानले जाते आणि त्यांना स्वच्छ व शांत ठिकाणी ठेवले जाते. धर्मग्रंथांनाही आदराने हाताळले जाते. त्यांना कधीही जमिनीवर ठेवले जात नाही. प्रार्थना ध्वज म्हणजे जे मंत्रांनी लिहिलेले असतात ते जेव्हा जुने होतात किंवा फाटतात तेव्हा ते कचऱ्यात टाकले जात नाहीत. त्यांना नदीत सोडले जाते, पण पर्यावरणाची काळजी घेऊन किंवा सन्मानाने जाळले जाते, जेणेकरून त्यावरील पवित्र मंत्रांचा अपमान होणार नाही याची त्याच्यामध्ये पूर्णपणे काळजी घेतली जाते. यानंतर शीख धर्मात गुरु ग्रंथ साहिबा हा त्यांचा पवित्र धर्मग्रंथ, हा साक्षात जिवंत गुरु मानला जातो. गुरु ग्रंथ साहेबाला अत्यंत आदराने महाराजाप्रमाणे वागवले जाते. त्यांना विशिष्ट पवित्र आसनावर म्हणजे पालखीमध्ये वगैरे असं ठेवलं जातं आणि त्या त्यांची सेवा केली जाते. जेव्हा गुरु ग्रंथ साहेबाचे पान जीर्ण होतात किंवा खराब होतात तेव्हा त्यांना दुरुस्त केले जाते. जर ते वाचण्यायोग्य नसतील तर त्यांना अखंड पाठ म्हणजेच सातत्य वाचन केल्याच्या नंतर सन्मानाने गुरुद्वारातून बाहेर काढले जाते आणि अग्निसंस्कार किंवा जलप्रवाह यासारख्या पवित्र विधीद्वारे त्यांची विल्हेवाट लावली जाते. हे सर्व सोहळे अत्यंत धार्मिक निष्ठेने आणि आदराने पार पाडले जातात, कारण गुरु ग्रंथ साहेबाला कचऱ्यात टाकणे ही कल्पनाही त्यांच्यासाठी अक्षम्य आणि गुन्हेगारी आहे. आणि आपण काय करतो? काही नाही हो, आपण त्याची विटंबना करतो. म्हणून मित्रांनो, आपल्या धार्मिक ग्रंथांचा, मूर्तींचा आदर आपण ठेवला पाहिजे, तरच आपली संस्कृती टिकेल. या सर्व उदाहरणावरून स्पष्ट होते की धार्मिक वस्तूंचा आदर राखणे आणि त्यांची सन्मानाने विल्हेवाट लावणे हे अनेक धर्मामध्ये एक मूलभूत आणि नैतिक आध्यात्मिक कर्तव्य मानले जाते. यामुळे केवळ त्या वस्तूंचाच नव्हे तर त्यामागील श्रद्धा आणि मूल्यांचाही आदर राखला जातो. आपल्या हिंदू धर्मात मूर्तीपूजा ही एक अत्यंत महत्त्वाची आणि एक प्राचीन परंपरा आहे. अनेकांना असे वाटू शकते की देव सर्वव्यापी आहे, तर मग मूर्तीची पूजा करण्याची गरज काय? पण मूर्तीपूजा ही केवळ एका दगडी आकृतीची उपासना नसून त्यामागे खोल आणि आध्यात्मिक आणि मानसिक कारणे आहेत. देव निराकार आणि अमर्याद आहे. अशा अनंत निराकार तत्वावर सर्वसामान्यांसाठी मन एकाग्र करणे खूप कठीण असते. मूर्ती ही एक प्रतिकात्मक आधार म्हणून कार्य करते. मूर्तीकडे पाहून मन एका विशिष्ट रूपात केंद्रित होते, ज्यामुळे ध्यान करणे सोपे होते. ती साधकाला देवाच्या अमूर्त स्वरूपाशी जोडण्यासाठी एक माध्यम म्हणून काम करते. प्रत्येक देवतेची मूर्ती विशिष्ट गुणधर्म, शक्ती आणि तत्व दर्शवते. उदाहरणार्थ, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देव आहेत, लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे आणि शंकर हे संहाराचे प्रतीक आहे. मूर्तीची पूजा करताना साधक त्या देवतेच्या गुणावर चिंतन करतो आणि ते गुण स्वतः आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो. मूर्तीपूजा ही भक्ती वाढवण्याचे एक प्रभावी साधन आहे. मूर्तीमुळे भक्ताला देवाला अधिक जवळून अनुभवता येते. एका विशिष्ट रूपात देवाला पाहिल्याने भक्ताला त्याच्याशी भावनिक नाते जोडणे सोपे होते. जसे की आपण एखाद्या व्यक्तीशी संवाद साधतो. भक्त मूर्तीला आपले सर्वस्व अर्पण करतो, तिची सेवा करतो, तिला वस्त्रे घालतो, नैवेद्य देतो. या कृतीतून भक्ती, प्रेम आणि समर्पण अधिक दृढ होते. ही एक प्रकारची सगुण भक्ती आहे, जिथे देव साकार रूपात असतो. मूर्तीपूजा ही केवळ वैयक्तिक साधना नाही, तर तिचे सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील महत्त्वपूर्ण आहे. हिंदू तत्त्वज्ञानानुसार देव सर्वत्र आहे. मूर्ती ही त्या अनंत आणि निराकार ब्रह्माचे एक प्रतिकारूप आहे, जे आपल्याला मर्यादित मनाला ते असीम तत्व समजून घेण्यासाठी मदत करते. ज्याप्रमाणे आपण एखाद्या मोठ्या शहराला नकाशावर पाहतो, त्याचप्रमाणे मूर्ती ही देवाच्या विशाल स्वरूपाचा एक छोटासा नकाशा आहे. थोडक्यात सांगायचे तर मूर्तीपूजा ही हिंदू धर्मातील केवळ एक कर्मकांडाचा भाग नाही, तर आध्यात्मिक वाढीसाठी, भक्तीच्या वाढीसाठी, सामाजिक सलोख्यासाठी आणि धार्मिक शिक्षण देण्यासाठी एक शक्तिशाली माध्यम आहे. ती भक्ताला देवाच्या जवळ घेऊन जाते आणि त्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. म्हणून मित्रांनो, या मूर्तींची विटंबना करू नका. यापुढे जाऊन मी हेही सांगेन, तुम्ही नास्तिक असाल तर मूर्ती घरी आणूच नका, कारण त्याची योग्य काळजी घेता येत नसेल तर ते करू नका. तुमच्या अशा कृत्यामुळे आमच्या पवित्र धर्मावर लोकांना व्यक्त होण्यास भाग पाडू नका. माझा हा व्हिडिओ कुठे आपण शेअर केला नाही तरी चालेल, पण तुम्ही स्वतः या सर्व गोष्टी आत्मसात करा. एवढं सांगून मी इथेच थांबतो. धन्यवाद. अद्याप आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसल्यास चॅनल त्वरित सबस्क्राईब करा.